हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. तर सकाळची सर्व कामे आवरली, देवपूजा करायची आणि स्वयंपाक करायचा आहे. आणि आज आहे दीप अमावस्या. तर कालच लागलेली आहे अमावस्या संध्याकाळी आणि आज 4 वाजून 43 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे मग सकाळीच दिव्यांची पूजा करून घेणार आहे. पहिले नैवेद्य बनवते, त्यानंतर मग पूजा करणार आहे. तर तुमच्यासोबत सर्व काही शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर आज आहे दीप अमावस्या, म्हणजे आषाढ महिन्यातला शेवटचा दिवस. यापुढे मग उद्यापासून श्रावण महिना म्हणजे चातुर्मास चालू होतो. तर या अमावस्येला गटारी अमावस्या पण म्हणतात, दीप अमावस्या पण म्हणतात. हे आपल्या जे हिंदू धर्म आहे यामध्ये या अमावस्येला खूप महत्त्व असतं, कारण या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. आणखी एक हा दिवस हा पितरांचा पण असतो, त्यासाठीही आपण या दिवशी सेवा करू शकतो. आणि आणखी दुसरं सांगायचं म्हटलं तर या दिवशी कुठलंही शुभकार्य आपण करत नाही. म्हणजे कुठलं जे शुभकार्य असेल, समजा घरामध्ये पूजा वगैरे असेल, कोणती देवांची सेवा केली असेल तर त्याचं फळ मिळत नाही आणि शुभकार्य या दिवशी होत नाही. एवढं मला माहिती आहे. तुम्हाला जर काही माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर आज सकाळी मग दीप अमावस्या आहे, तर या दिवशी पूजा वगैरे सर्व घरातील दिवे तर स्वच्छ करावेच लागतात. पण त्याआधी मी इथं सकाळी बाहेरचे कामं आवरून घेतले, कपडे वगैरे धुतलं. ते तर डेलीचंच आहे, तुम्हाला माहीतच आहे. ते तर मी सांगतच असते तुम्हाला. एक दिवशी शेअर करेल वेळ भेटेल तेव्हा, पण सकाळी खूप घाई असते त्यामुळं ते शक्य होत नाही. रुटीनचा व्हिडिओ एकदा केलेला आहे, त्यामध्ये दाखवलेला आहे. तर सकाळी सकाळी मस्त देवपूजा करून घेतली आणि तुमचं सगळ्यांचं म्हणणं आहे की देवपूजा दाखवत जा म्हणून दाखवते, बाकी असो. तर देवपूजा करून घेतली, दर्शन वगैरे घेतलं, देवांना आंघोळ घातली, दिवा वगैरे लावला. का माल दे ना, दे माल. बाबाला बी ठेव, बाबाला गोड असेल दिलंय. खातो नाही नाही. तर पाचव्या सोमवारी श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, तर त्यासाठीच हे आलेलं होतं आमच्या इथं प्रसाद. आणि हे पॉम्पलेट इथं मंदिर आहे कृष्णांचं, तिथं कार्यक्रम वगैरे आहे. तर मग त्यासाठी देणगी द्यायची होती आपल्या स्वइच्छेने, 100, 50, 200 ज्याला जेवढे द्यायचे तेवढे. तर आम्हीही दिले. त्यानंतर इथं मी तुम्हाला म्हटलं होतं जसं की मला नैवेद्य बनवायचं आहे, पण आमच्याकडे 3 वेळेस तरी आषाढ तळला जातो, त्यासाठी मग म्हटलं दिव्यांसाठी पण नैवेद्य होऊन जाईल आणि घरातील देवांसाठीही. तर इथं मी खीर बनवते. जास्त काही डिटेलमध्ये रेसिपी आज काही तुमच्यासोबत शेअर केली नाही. तर पातेल्यामध्ये तूप टाकलं. आज साधी सिंपल बनवणार आहे, शेवाय वगैरे काही टाकणार नाही आहे. त्यानंतर त्यामध्ये किसलेलं खोबरं टाकलं आणि जे ड्रायफ्रूट्स आहे, चारोळी, त्यानंतर बदाम झालं, काजू झालं, ते टाकलं. त्यानंतर हे तांदूळ जे आहे मी स्वच्छ धुवून तव्यावरती भाजून घेतलेले आहे आणि त्यानंतर थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये त्याची पावडर करून घेतली आणि ते टाकलेले ते सर्व काही तुपामध्ये छान भाजून घ्यायचं आणि त्यानंतर मग त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. तर तुमची खीरची क्वांटिटी जेवढी असेल तुम्ही दाखवू शकता. तर इथे एक मी तांब्याभर पाणी टाकलेलं आहे आणि त्यानंतर छान उकळी काढून घ्यायची, शिजवून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये टाकायची ती साखर. साखर ही पूर्णपणे त्यामध्ये मिक्स होऊ द्यायची आणि त्यानंतर मग दूध टाकायचं आणि मीठ टाकायचं सगळ्यात लास्टला. तर त्यानंतर इथं मी भजे बनवते आणि असेही दिव्यांना खीर जे आपलं खीरपुरी असते त्याचा नैवेद्य दाखवतात किंवा मग दूध साखरेचा दाखवतात. मग म्हटलं चला खीर चपातीच बनवूया. तर इथं मी भजे करून घेतले आणि पुरी मग खूप तेलकट तेलकट होईल म्हणून. त्यानंतर मग फायनली देवांना नैवेद्य वगैरे दाखवलं आणि जेवायला घेतलं. तर इथं खीर चपाती आणि भजे कुरडे बनवले होते, त्याचंच नैवेद्य दाखवला. आणि त्यानंतर मग आता मला दीपपूजाचं जे आहे ते नंतर तुमच्यासोबत शेअर करते.
पूजा करायचं आणि आम्ही स्वतःच जाऊन बसलोय तिथं. पिल्लू तू काय करतो तिथं? कुंकू का लावून घेतलंय? चल इकडे हो, इकडे बस चल. आता मी पूजा करते देव्यांची, कारण आज आमोशा लवकर आहे, संध्याकाळी करायला पाहिजे, नाही तर मग सकाळीच आमोशा लवकर आहे, त्यामुळे तुम्ही करू शकता लवकर. तर आता पटपट करून घेते मी पण.
दुसरी पॅन्ट घालून ये पटकन, दुसरी पॅन्ट घालून ये. बाप्पा करायचं नाही तर तुला बाप्पा करायचं. तर इथं मी पूजेसाठी सर्व जे साहित्य आहे ते घेतलेलं आहे. दिवे जे आहे माझ्याकडे जेवढे आहे तेवढे स्वच्छ क्लीन करून घेतलेले आहे. त्यानंतर एखादं चौरंग किंवा पाट घ्यायचं, त्यानंतर त्यावरती लाल वस्त्र अंथरायचं देवाचं आणि खाली तांदूळ टाकायचे आणि त्यानंतर मग त्यावरती दिवे ठेवायचे. तुमच्याकडे जेवढे असतील तुम्ही तेवढे दिव्यांची पूजा करू शकतात. आणि आजच्या दिवशीही दीप अमावस्येला खूप महत्त्व आहे शास्त्रामध्ये आणि मी सर्व तुम्हाला इथं दाखवते. तर जे माझ्याकडे जेवढे दिवे आहेत तेवढे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर खाली तांदूळ टाकले आणि सर्व दिवे एक एक करून ठेवते. जे आपल्याकडे असेल नवरात्रीत लावतो, गणपतीत लावतो, सर्व काय ठेवायचे. आणि त्यानंतर त्यामध्ये वाती करून घेतल्या आणि पाच कणकेचे दिवे केलेले आहे. तर येत कणकेच्या दिव्यांचा नैवेद्य हा पित्रासाठी असतो आणि आपण लहान मुलांनाही ओवाळतो. ते पुढे सांगते मी तुम्हाला का ओवाळलं जातं ते सर्व काही. तर इथं बघा पिल्लूची गडबड गोंधळ चालूच असतो. माझं जे काम असतं तुम्ही भरपूर व्हिडिओमध्ये त्याला बघितलं असेल, जे कामं मी करत असेल ना त्याला तेच करायचं असतं. त्याचं चालू होतं देवबाप्पा देवबाप्पा. त्यांना स्पष्ट बोलता यायला चांगलं लागलेलं आहे, चांगलं बोलतो आता. मला वाटत होतं आधी तो बोलत नव्हता आणि आता भरपूर बोलायला लागला. म्हणजे तो लेट बोलला थोडंसं 2 वर्ष झाल्यावर. काही काही मुलं 1.5 वर्षाचं असतानाच बोलतात. तर इथं सर्व दिव्यांमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि आमची गडबड तर तुम्ही इथं बघू शकता. जे मी केलं ते त्याला करायचं असतं म्हणून त्याची गडबड चालू होती. आणि मम्मी आई देवबाप्पा आई देवबाप्पा हेच आमचं चालू आणि अगरबत्ती त्याला स्वतः लावायची असते, त्यामुळे मग जास्त गोंधळ असतो आमचा. तर मी दिव्यांचे जे वाती टाकले तर थोडंसं त्यातलं तेल काढून घेतलं, त्यामुळे मग कसं व्यवस्थित लागतील. आणि जे कणकेचे आहे त्यामध्ये तुपाची लावलेले आहे.
दिवे. तर सर्व दिव्यांना कधी पण कोणतीही पूजा करताना पहिलं अग्निदेवाची पूजा करायची, म्हणजे दीप प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर आपली पूजा स्टार्ट करायची. कोणतीही असो, पहिला एक दिवा लावायचा. त्याच तर दिव्यांचीच पूजा आहे, त्यामुळे मी सगळे दिवे लावून घेते एक एक करून. आणि आणखी म्हणजे एका दिव्याला दुसरा दिवा लावायचा नाही, तुम्ही त्या काडीने दुसरा दिवा लावू शकता किंवा दिव्याला अगरबत्ती धूप काही लावायचं नाही. एका म्हणजे दिव्याला दिवा अटॅच असं लावायचं नाही. आपण भरपूर वेळेस कोणी कोणी लावतं म्हणून सांगते, बाकी काही नाही. तर इथं मी सर्व दिवे आहे हे तर ते प्रज्वलित करून घेतलेले आहे, तुम्ही ते बघू शकता. आणि किती मस्त छान असं प्रकाश पडलेला आहे. आणि आणखी दुसरं एक कारण आहे त्यामध्ये दिवे लावण्याचं. तर या दिवसामध्ये कसं असतं, पाऊस वगैरे असतो, सगळीकडे अंधार असतो आणि लाईटीचे पण जुन्या काळामध्ये खूप प्रॉब्लेम व्हायचे. त्यामुळे मग घरामध्ये जेवढे दिवे आहे तेवढे लावायचे. म्हणजे कसं घरामध्ये काही जे म्हणतात ना काय, आता मला त्याला शब्द पण असा ना, म्हणजे काय प्राणी वगैरे घरात आडोशाला येऊन बसू नये, इच्चूकाटा आमच्याकडे म्हणतात त्याला, तर ते येऊन बसू नये घरामध्ये, मग सगळीकडे दिवे लावायचे. त्यामुळे ही प्रथा आहे, हे एक कारण आहे. आणि आधी मी तुम्हाला सांगितलं ते एक कारण आहे. जे मला माहिती आहे ते मी तुम्हाला सांगते. यात मला म्हणजे तुम्हाला जे माहीत असेल ते वेगळंही असू शकतं, तुमच्या भागामध्ये वेगळंही असू शकतं. पण जे मला इन्फॉर्मेशन आहे ते मी तुम्हाला सांगते. यामध्ये काय म्हणजे मी कुठून म्हणजे काय म्हणतात ना गुरुजी वगैरे काही नाही आहे. जे मला इन्फॉर्मेशन माहिती असते तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे एक कारण आहे त्यामागचं. तर इथं मी सर्व दिवे लावून घेतले, त्यानंतर मग अगरबत्ती धूपही लावून घेते आणि छान अशी पूजा केलेली आहे. तुम्ही दूध साखरेचाही नैवेद्य ठेवू शकता, जर शक्य झालं तर तुम्ही असं खीर पुरीचाही नैवेद्य ठेवू शकता, जे तुम्हाला शक्य होईल ते. तर छान दिव्यांची पूजा करून घ्यायची नंतर. त्यानंतर तर सर्व दिव्यांची तर पूजा करून घ्यायची. त्यानंतर त्यांना मी हळदी कुंकू अक्षदा वाहिले. त्यानंतर जे आपलं फूल असतं ते अर्पण करायचं आणि छान अशी मस्त आपली दिव्यांची पूजा करून घ्यायची. तुम्ही कशा पद्धतीने पूजा केली नक्की कमेंट करून सांगा. आणि आमचं बघा कसं अगरबत्ती ओवाळायचं चालू आहे. चटका बसायची भीती वाटते पण तो काही ऐकत नाही, त्याला ते पाहिजेच असतं. आणि त्यानंतर मग राहिलं होतं ते रांगोळी, तर रांगोळी ही पण काढून घेतली. खूप जास्त नाही काढलं, नॉर्मल छोटीशी काढलेली आहे. तर मस्त छान अशी रांगोळी काढून झाली. आणि आज तुम्हाला व्हिडिओमध्ये बाहेर मुलांचा आवाज येईल, कारण सगळे मुलं खेळतात आणि माझा व्हिडिओ आज एडिट करायचा म्हणजे टायमिंग थोडा वेगळा झाला. आज सोमवार असल्यामुळे पूजा वगैरे मंदिरात गेलो होतो, बाकीचं स्वयंपाक वगैरे यांचा दोघांचा उपवास मला, तर त्यामुळे उशीर झाला, त्यामुळे मुलांचा आवाज येतोय. तर छान असं इथं मी साधी सिंपल रांगोळी काढलेली आहे. छान अशी अगरबत्ती धूप ओवाळून पूजा केली, दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग ओवाळायचं आहे पिल्लूला. तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याला, वातींना, प्रकाशाला खूप महत्त्व आहे.
आणि आपली हिंदू संस्कृती ही प्रकाशाच्या दिशेने जाणारी आहे, त्यामुळे दिव्याला खूप महत्त्व आहे. आणि या दिवशी लहान मुलांना ओवाळलं जातं. प्रकाश अंधकार दूर करून सर्व काही उजळून टाकतो हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्यामुळे लहान मुलांना ओवाळून लहान मुलांमध्ये नवी शक्ती, नवी उमेद, नवी चैतन्य निर्माण होण्यासाठी आणि त्यांना चांगलं आरोग्य लाभण्यासाठी या दिवशी त्यांचं औक्षण केलं जातं.
कर बाप्पा कर. जय बाप्पा.
आणि दुसरं एक कारण आहे यामागे ते की यमुनेच्या तीरावरती जेव्हा गाई गुरे चारायला जात होती तेव्हा ती मृत्युमुखी पडत होती आणि हे सर्व कृत्य यमुनेत लपून बसलेला कालिया नाग करत होता. हे जेव्हा बाळकृष्णाला कळालं आणि त्याच्यासारखे तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलाला मिळू दे, तेव्हापासून ही प्रथा सुरू आहे. तर असं हे आहे. तर अशी ही प्रथा आहे. जे मला माहिती होतं, जे मी ऐकलेलं होतं ते तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. बाकी यातलं जास्त जास्त काही तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की सांगा.
तर इथं मस्त माझी दिव्यांची पूजा असते, ते दीपपूजन असतं आज, तर ते झालेलं आहे, तुम्ही ते बघू शकता मस्त. आणि दिवे लावले ना तर एक वेगळाच प्रकाश असतो. मस्त धूप अगरबत्ती सगळं काही लावलेलं आहे. आणि पिल्लू पण तयार झालेलं आहे. पिल्लूचं हे आता मी हे कणकीचे दिवे केलेले आहेत, त्यांनी पूजा ओवाळणार आहे, तर आता तेच करते. आणि बघू शकता तुम्ही मस्त लाईक दिव्यांचा प्रकाश एकदम छान पडलेला आहे.
तर व्हिडिओ थोडासा मागे पुढे झाला, आत्ताची क्लिप आहे ती आधीची होती पण मी विसरले, सो ॲडजस्ट करून घ्या. आणि जेवढं काही मला माहिती होतं त्याबद्दल तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि ही जी माहिती आहे जी मला माहीत होती ती सांगितलं, यामागे कुठलं दुसरं काही कारण नाही आहे. तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. So thank you, bye.